आम्ही तिला हाक मारत जोरात ओरडत होतो. ती आमच्याकडे पाठ करून उभी होती आणि आम्ही सगळे सविता सविता असे ओरडत तिला हाक मारत होतो आणि तिची नजर आमच्याकडे वळताच आमच्या पायाखालची जमीन सरकली. तिथे उभे असलेले सर्व लोक मोठ्याने ओरडू लागले. माझी आई बेशुद्ध पडली आणि तिचा चेहरा पाहून माझे हृदय धस्स झाले. हे काय केले होते तिने? तिच्या चेहऱ्यावर कसलीही खंत नव्हती, पण तिच्या चेहऱ्यावरील हास्याने मला आणखीनच आश्चर्यचकित केले. हे जवळपास 2 वर्षापूर्वी घडले होते. तिचे नाव सविता. ती माझ्या वडिलांच्या मित्राची मुलगी होती. तिचे आईवडील तिला लहानपणीच सोडून गेले होते आणि ती 15 वर्षापासून आमच्या घरी राहत होती. माझ्या कुटुंबात मी एकमेव तरुण, यशस्वी आणि देखणा मुलगा होतो. माझे नाव सुशांत आहे. मी वयाच्या 26व्या वर्षी सर्व काही मिळवले होते. कौटुंबिक व्यवसाय हाती घेण्यापासून ते माझ्या वर्तुळात प्रसिद्ध होण्यापर्यंत कोणतीही इच्छा माझ्या मनात उरली नव्हती. माझ्या आईच्या 2 जवळच्या मैत्रिणी होत्या, ज्यांच्या 4 मुली नेहमी माझ्याभोवती वावरत असत. आईने मला स्पष्ट सांगितले होते की तुझ्या कितीही गर्लफ्रेंड असल्या तरी तुला त्यापैकी एकाशीच लग्न करायचे आहे. जरी त्या सर्वच खूप सुंदर होत्या, परंतु माझे मन त्यांच्यापैकी सर्वात सुंदर असलेल्या सोनियावर पडले होते. सविताचे माझ्यावर मनापासून प्रेम होते, पण मी तिला त्या दृष्टिकोनातून कधीच पाहिले नाही. खरं सांगायचं तर इतक्या सुंदर चेहऱ्यांमध्ये तिचं साधं दिसणं मला का आकर्षित करेल? आणि मग गूळ खाऊन जन्मलेली ती एक अतिशय साधी मुलगी होती. मी सोनियासमोर माझ्या प्रेमाची कबुली दिली आणि तिला हे आता कोणालाही सांगू नकोस असे सांगितले. मी स्वतः ही बातमी पूर्ण व्यवस्थेसह जाहीर करेल. एके दिवशी आम्हा सर्व मित्रपरिवाराला एका नातेवाईकाच्या लग्नात सहभागी होण्यासाठी दुसऱ्या शहरात जायचे होते. माझ्या वडिलांचा फोन आला तेव्हा मी माझ्या कारमध्ये एकटाच होतो. ते सांगत होते की सविता चुकून घरी राहिली आहे आणि वाटेत ते खूप दूर निघून गेले होते. मी जवळ असेल तर तिला सोबत घेऊन ये. या मूर्ख मुलीकडून आणखी काय अपेक्षा करता येईल? सर्व लोक गाडीत बसले असताना ती झोपली होती का, जी घरी एकटीच राहिली होती? मला आश्चर्य वाटले नाही, कारण मी तिच्याकडून अशीच अपेक्षा करू शकतो. म्हणून मी तिच्या घराजवळ होतो आणि मी तिला एकटे सोडू शकत नव्हतो. मी परत जाऊन तिला घेतले. मला तिच्याशी बोलण्यात रस नव्हता. गिअर लावताना माझा हात तिला लागला तेव्हा तिला विजेचा धक्का बसल्याप्रमाणे तिने उडी मारली. तिचे रूढिवादी वागणे मला आवडले नाही. उलट मला तिच्या विचित्र वागण्याचा राग आला होता. तिला अशी लाज वाटत होती जणू तिचा प्रियकर तिच्यासमोर बसला आहे. मला आधीच राग आला होता की मी तिला सोबत नेले आहे, म्हणून रागाच्या भरात मी तिला चांगलेच साफ केले. मी म्हणालो, जास्त काळजी करण्याची गरज नाही. मला तुला स्पर्श करण्यात रस नाही किंवा तू काही मिस इंडिया नाहीस की मी तुला स्पर्श करण्यासाठी निमित्त शोधेल. आणि तू तुझ्या मनातील सर्व अपेक्षा देखील काढून टाक. मी कुणाला तरी आधीच पसंत केले आहे आणि मी लवकरच तिच्याशी लग्न करणार आहे.
पुरुषाला देखील लगेच समजते की ती स्त्री त्याच्याकडे कोणत्या हेतूने पाहत आहे. मला पहिल्या दिवसापासून माहीत होते, पण आता ही गोष्ट संपवू. स्वप्न पाहण्याआधीच काहीतरी पाहावं लागतं, ज्याला आरसा म्हणतात. आधी जा आणि स्वतःला आरशात पहा, मग माझी स्वप्ने पहा. मी तिची स्वप्ने खूप क्रूरपणे चिरडली होती. किती विचित्र गोष्ट आहे की जेव्हा मला माहीत होते की तिला मी आवडतो, मी तिच्याकडे पाहतही नव्हतो. खरं तर मी तिला कधी हाय हॅलो देखील केला नाही. ती या घरात फिरायची, कामं करत राहायची आणि माझी आई तिच्या हातून घरची सगळी कामं करून घ्यायची. मी तिच्याकडे कधीच पाहिले नाही. मला माहीत नाही की आज मला इतका राग का आला की मी पहिल्यांदाच तिच्याशी बोललो आणि तेही असे. आणि मग विचार केला की हे चांगलेच आहे, तिच्या मनात कोणतीही आशा उरणार नाही. उद्या तिने कोणते नाटक रचू नये. बरं, तिच्यात सीन तयार करण्याची हिंमत नव्हती हे मला माहीत होतं. ती मला भेटलेली सर्वात भित्री मुलगी होती. ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि रडू लागली. पण मला तिच्या रडण्याचीही पर्वा नव्हती. मला असे वाटले की मी श्रीमंत, अतिशय देखणा आणि माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. म्हणूनच सर्व मुली मला एक संधी मानतात की आपण याच्याशी लग्न केले तर आपल्याला सर्व काही मिळेल. कदाचित सोनियाच्याही मनात माझ्यासाठी असेच काहीतरी असेल आणि त्या बदल्यात तीही सुंदर होती. जर कोणी माझ्याशी स्वार्थासाठी लग्न करत असेल तर मी सुद्धा स्वार्थासाठीच तिच्याशी लग्न करेल. मलाही काही अर्थ आहे आणि पुरुषाचा अर्थ सुंदर स्त्रीशी असतो. त्याला फक्त एक सुंदर मुलगी हवी असते. मी मागून एक कटाक्ष टाकला, म्हणजे समोरून मागे बघत माझ्या सौंदर्याचं कौतुक केलं. देवाने उदारपणे मला सौंदर्य दिले आहे. कोणतीही मुलगी माझ्याशी लग्न करण्याचे स्वप्न पाहू शकते. यात सविताचा काही दोष नव्हता. जर तिने माझी स्वप्ने सजवायला सुरुवात केली होती तर मी इतका सुंदर देखणा तरुण होतो आणि मला माझी ही खासियत माहीत होती. त्यामुळेच कदाचित माझ्यात काही अभिमानही निर्माण झाला होता. मी फक्त स्वतःचे निरीक्षण करण्यात व्यस्त होतो की कदाचित देवाला माझा अभिमान आवडला नसेल. तेव्हा अचानक माझ्या लक्षात आले की एक अनियंत्रित लोडर आमच्या गाडीच्या दिशेने येत आहे आणि आमच्यावर अशा प्रकारे आदळला की तो आमच्या गाडीला खेचत पुढे जाऊ लागला. कार झाडावर आदळली आणि पलटी झाली. माझे डोळे उघडले तेव्हा अपघात होऊन 7 दिवस झाले होते. मी अजूनही हॉस्पिटलमध्ये होतो. सविता मला दवाखान्यात घेऊन आली होती. तिलाही दुखापत झाली होती, पण ती बरी होती आणि माझ्या चेहऱ्यावर पट्टी बांधली होती. हॉस्पिटलमध्ये फक्त माझी आई, वडील आणि सविता होते. जेव्हा पट्टी उघडली तेव्हा मला सांगण्यात आले की अपघातात माझा अर्धा चेहरा खराब झाला आहे. माझे दोन्ही डोळे शाबूत होते, पण माझा अर्धा चेहरा खराब झाला होता. डॉक्टरांनी सांगितले की 2 वर्षापूर्वी ते ठीक करण्यासाठी आम्ही कोणतेही ऑपरेशन करू शकणार नाही. शस्त्रक्रिया झाली तरी चेहरा पूर्वीसारखा राहणार नाही आणि चट्टे राहतील. मला घरी आणले. मी कोणत्याही प्रकारचे उपचार घेण्यास नकार दिला. मला आश्चर्य वाटले की माझ्या आईच्या मैत्रिणी आणि त्यांच्या मुली, ज्या नेहमी माझ्या आजूबाजूला असायच्या, त्या 10 दिवसात मला एकदाही भेटायला आल्या नाहीत. फक्त सविताच माझ्या खोलीत यायची मला औषधे द्यायला आणि प्रत्येक वेळी मी माझा राग तिच्यावर काढत असे. ती उत्तरात एक शब्दही बोलली नाही. सोनिया माझे कॉल रिसीव्ह करत नव्हती. मॅसेजमध्येही ती म्हणाली की आता आपण एकत्र राहू शकत नाही आणि तिने एका श्रीमंत व्यक्तीसोबतच्या नात्याला होकार दिला आहे. एकदा तरी घरी येऊन माझ्या तब्येतीची विचारपूस करावी असा तिला आमच्या नात्याबद्दल कोणताही भ्रम नव्हता.
मला वाटले की ती येऊन विचारेल की मी कसं आहे आणि मला हे शांतपणे आणि विनम्रपणे सांगेल. कदाचित तेव्हाही मला खूप वाईट वाटले नसते, पण तिने फारसा त्रास घेतला नाही. डॉक्टरांनी सांगितले की मी आराम करावा. कदाचित मला एका खोलीत बंदिस्त केले असावे. मला या युगाची इतकी पर्वा नव्हती की मी माझा चेहरा त्यांच्यापासून लपवून ठेवेल आणि स्वतःला एका खोलीत बंद करून घेईल. होय, ही वेगळी गोष्ट आहे की जर सोनियाने मला साथ दिली असती तर कदाचित मी एक बदललेली व्यक्ती असते आणि माझी काळजी घेतली असती आणि लोकांना माझ्याकडून जे हवे होते ते मी केले असते. मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो होतो. मी कामावर जाणे बंद केले. दिवसभर मी खोलीत कोंडून राहायचा. मी कोणाचीही पर्वा करत नसे आणि जो कोणी समोर आला त्याच्यावर माझा राग काढायचा. पण माझ्या आत चाललेले वादळ कधीच शांत झाले नाही. माझ्याकडून सर्व काही हिरावून घेतले गेले. मी उद्ध्वस्त झालो होतो. मला स्वतःचीच भीती वाटत होती. मी माझ्या खोलीतील सर्व आरसे काढले होते. एके दिवशी माझ्या वडिलांनी मला सांगितले की सविताने माझ्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि तिने या नात्याला होकार दिला. मी तिच्याशी बोललो आणि म्हणालो की मला तिच्याशी बोलायचे आहे. ती माझ्यासमोर बसली होती. मी म्हणालो, तुला माहीत आहे तू काय करते आहे? तुला काय वाटतं मला तुझ्या या उपकाराची गरज आहे? ती म्हणू लागली, पण सुशांत, मी हे उपकाराच्या बदल्यात करत नाही आहे. उपकार तर तेव्हा होईल जेव्हा तू माझ्याशी लग्न करशील. तू माझे बालपणीचे प्रेम आहेस याची तुला जाणीवही नाही. मी नेहमीच देवाकडे माझा जीवनसाथी म्हणून तुझ्यासाठी मागणी केली आहे आणि जर मला माझे प्रेम मिळाले तर मी जगातील सर्वात भाग्यवान मुलगी होईल. प्लीज नकार देऊ नकोस. आधी मी तिला खूप शिव्या घातल्या, वाईट बोललो आणि मग तिचा निरागस चेहरा पाहून मी तिला फक्त समजावले, हे बघ सविता, मी आणि माझे आईवडील कोणीही तुझी कधीच पर्वा केली नाही. आज आम्हाला सर्वांना तुझी गरज आहे, म्हणूनच सर्व तुला महत्त्व देत आहेत. तर मी पण स्वार्थी होऊन तुझ्याशी लग्न करू शकतो, पण यावेळेस तू फक्त तुझ्याबद्दल विचार कर. सविताच्या उत्तराने मला आश्चर्य वाटले. मी फक्त माझ्याबद्दलच विचार करत आहे. तुझ्याबद्दल विचार करून मी खरं तर माझ्याबद्दलच विचार करत आहे. या क्षणी मी तुझ्यापैकी सर्वात स्वार्थी आहे. या क्षणी मला याचा फायदा घ्यायचा आहे, नाहीतर मला तुझा हात कसा धरता आला असता? आणि आता मी तुझ्याशी लग्न करण्याचे स्वप्न पाहत आहे. यावेळी माझ्यापेक्षा स्वार्थी कोण असेल? सविताने मला आश्चर्यचकित केले. मी तिच्याशी लग्न करायला तयार झालो, पण या सगळ्यासाठी माझी मानसिक तयारी नव्हती. आमचे लग्न साधेपणाने झाले. ज्या लोकांनी आम्हाला आमच्या दुःखात साथ दिली नाही त्यांना आम्ही आमच्या सुखात आमंत्रणही दिले नाही. सविता यासाठी योग्य असल्याने ही जोडी परफेक्ट असल्याचे काही नातेवाईकांनी सांगितले आणि काहीजण म्हणत होते की मला दुसरी कोणी मुलगी दिली नसती, म्हणून आम्ही सर्वजण स्वार्थी होऊन सविताचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहोत.
ती आनंदी होती, जणू ते एक सामान्य लग्न आहे. आणि माझ्या घरातील लोकही तसेच वागत होते. ती आनंदाने दररोज नववधू बनून तयार होत होती. तिने घरी मिठाई तयार केली आणि स्वयंपाकघर सुरू केले, जिथे ती 15 वर्षे नोकरासारखी रात्रंदिवस सर्वांसाठी अन्न शिजवायची. तिला कधीच कोणी अर्थाशिवाय हाक मारली नाही आणि आज नोकरांपासून ते आईवडिलांपर्यंत सर्वांच्या ओठावर एकच नाव होतं, सविता. पप्पाही तिच्यासाठी भेटवस्तू आणायचे, तिच्यासोबत मॉर्निंग वॉक करायला जायचे आणि मम्मी तिला खरेदीला घेऊन जायची. लग्नाची भेट म्हणून वडिलांनी आमची महिनाभर शिमल्याला जाण्याची व्यवस्था केली. मी तिथे जायला तयार नव्हतो, पण वडिलांच्या दबावामुळे मला जावं लागलं आणि लग्नाच्या एका आठवड्यानंतर आम्ही निघालो. इथे येऊन 4 दिवस झाले होते. तो एक छोटासा पण अतिशय सुंदर फ्लॅट होता. या 4 दिवसात मी सविताशी बोललोही नाही. आम्ही कुठे बाहेरही गेलो नाही. तिने माझ्याशी अनेकदा बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष केले. पण तिने एकही गोष्टीची तक्रार केली नाही. लग्नाच्या रात्रीही मी सोफ्यावर झोपलो होतो आणि त्यानंतर ती स्वतः जाऊन सोफ्यावर झोपली. आम्ही तिथे घालवलेले सगळे दिवस असेच गेले. तिथे खूप लोक होते, त्यामुळे लक्षात येणं कठीण होतं. दिवस आणि रात्र दोघेही निघून जायचे. पण आता आम्ही इथे एकटे होतो आणि तेव्हापासून 4 दिवस झाले होते. त्यामुळे हवा आणि पाणी बदलले तर बरे होईल असे डॉक्टरांनीही सांगितले होते. म्हणून माझ्या वडिलांनी एका महिन्याच्या हनीमून पॅकेजची व्यवस्था केली होती. एकदा मला अंधारात पाहून सविता घाबरली. खरं तर ती घाबरली नव्हती, तिला धक्का बसला होता. पण मी फक्त तिला टोमणा मारला की माझा भीतीदायक चेहरा पाहून ती घाबरली. माझ्या अशा बोलण्याने ती रात्रभर रडायची आणि काळाने मला इतके क्रूर केले होते की मला ते कळायचेही नाही. पण मला असे वाटले की ती अजूनही माझ्याकडे अशी पाहत होती जणू ही घटना माझ्यासोबत घडलीच नाही. तिने अनेकदा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला आणि हा तिचा अधिकारही होता. एका संध्याकाळी ती TV लावून माझ्याजवळ बसली होती. तेव्हा अचानक तिने तिचे ओठ माझ्या विकृत चेहऱ्यावर ठेवले आणि मला माहीत नाही की ती लाजली की घाबरली. ती माझ्यापासून थोडी दूर गेली. काय करत आहेस? मी रागाने विचारलं की ती खूप घाबरली होती. तिच्या कोणत्याही उत्तरामुळे माझ्याकडून नकारात्मक प्रतिक्रिया येईल हे तिला माहीत होते. त्या कारणाचा विचार करत होती ज्यामुळे आज आपण एकत्र बसलो आहोत. म्हणजे ही जखम बघून तुला तिरस्कार नाही वाटत? तुला हे विचित्र नाही वाटत? सविता, तुला माझ्या चेहऱ्याची भीती वाटत नाही? नाही, तिने मला आश्चर्यचकित केल्यासारखे म्हटले आणि अशा प्रकारे मला निरुत्तर केले. मी पुन्हा काही बोललो नाही आणि एक दिवस तिने बाहेर जाण्याचा हट्ट धरला. मी म्हणालो की तिला तिथे जायचे असेल तर ती तिथे जाऊ शकते, फिरू शकते, पण मी कुठेही जाणार नाही. ती म्हणाली, मला एकटीला कुठेही जायचे नाही आणि आपण हनीमूनला आलो आहोत. आता 10 दिवस झाले तुम्ही मला कुठेही नेले नाही. आपण फक्त मॉल रोडपर्यंत जाऊ, तासाभरात परत येऊ. प्लीज मला घेऊन जा.
नाही. ती अनेक बायकांसारखी हट्ट करू लागली, जसं तिचं आयुष्य सामान्य आहे. कदाचित स्वतः सामान्य राहून तिला मला हे जाणवून द्यायचे होते की काहीही चुकीचे झाले नाही. ती हे सगळं कसं करत होती, हे सगळं कसं घडलं माहीत नाही. एवढी हिंमत तिच्यात कुठून आली? ती रात्री बसून रडायची, रोज माझ्यासाठी पूजा करायची, देवासमोर बसून रडायची. माझ्या बोलण्याने तिला खूप त्रास होत होता, पण मी पण क्षणभर मागे हटत नव्हतो. आयुष्यभर माझ्यासोबत राहून तिला काहीच मिळणार नाही असं तिला वाटावं म्हणून तिने माझ्यापासून वेगळं होऊन दुसरं लग्न करावं असं मी वारंवार तिला जाणवून देत होतो. मी काहीतरी विचार करून तिला सोबत बाहेर घेतले. शिमलाचा मॉल रोड हा गजबजलेला ठिकाण होते. तिथे आमच्यासारखीच काही नवविवाहित जोडपीही आली होती. गर्दीचा भाग होताच आम्ही लोकांच्या आकर्षणाचे केंद्र बनलो. सर्वजण आमच्याकडे बारकाईने पाहत होते. काही डोळे लपवत होते तर काही जण उघडपणे आमच्याकडे बघत होते. माझे लक्ष वळवण्यासाठी सविताने आईस्क्रीम खाण्याचा हट्ट केला. आम्ही आईस्क्रीमच्या स्टॉलवर गेलो. तिथेही बरेच लोक उभे होते. तिला माझ्यासोबत एक सामान्य जीवन जगायचे होते, जसे नवीन विवाहित लोक जगतात. ते बाहेर जातात, एकत्र जेवतात, पण काहीही सामान्य नाही हे तिला माहीत असावे. लोक आमच्याकडे अवाजवी नजरेने बघत होते. आम्ही लग्न केले म्हणून लोक आमच्याकडे बघत होते असे नाही. तिथे इतर जोडपीही होती ज्यांचे लग्न झाले होते. कारण बहुतेक लोक हनीमूनला शिमल्यात येतात, तेही याच सीझनमध्ये. एकच गोष्ट होती की ते लोक माझ्या चेहऱ्याकडे बघत होते आणि मी सुद्धा हा अपघात झाल्यापासून क्वचितच घराबाहेर पडलो होतो. सविता कुशलतेने सर्वांच्या नजरेकडे दुर्लक्ष करत होती, पण आता हे सर्व सहन करणे माझ्यासाठी कठीण झाले होते. जेव्हा एका मुलीने आमचा फोटो काढला तेव्हा मला धक्का बसला. ती म्हणाली, मी तुमच्या दोघांचा फोटो पोस्ट करू शकते का? या कॅप्शनसह की प्रेम चेहरा नाही तर हृदय पाहते. तुमचा चेहरा असा असतानाही तुम्ही दोघे एकत्र आहात. ती मुलगी बोलत असताना सविताने तिला अडवून शिवीगाळ करायला सुरुवात केली. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आमचे नाटक करायचे आहे. मला मान्य आहे की काही लोक चांगले बोलतील, परंतु सोशल मीडियावर बहुतेक लोक फक्त वाईट बोलतात. आता जे लोक आम्हाला आधी पाहत नव्हते तेही आमच्याकडे पाहू लागले होते. तिची माझ्यासाठी अशी लढाई पाहून माझ्या लक्षात आले की मी गेल्या 15-16 वर्षापासून ज्या निरागस आणि मूर्ख मुलीला ओळखत होतो ती अजिबात निरागस आणि मूर्ख नाही, तर ती खूप धाडसी आणि हुशार आहे. पण आता नाटक सुरू झालं होतं आणि मला हे सगळं अजिबात आवडलं नाही. लोकांनी आम्हाला पाहावे, मला पाहावे अशी माझी इच्छा नव्हती आणि तेच झाले. पूर्वी लोक डोळ्यांनी लपून पाहत होते, आता उघडपणे पाहण्याचा अधिकार मिळाला होता. मी फक्त एकच करू शकत होतो आणि मी तेच केले. मी क्रूरपणे सविताचा हात पकडला आणि फ्लॅटच्या खोलीत आलो आणि तिला बाजूला जोरात ढकलले. ती पडताना वाचली. झाली तू समाधानी? आता तू आनंदी आहेस ना? कारण तुला हेच करायचे होते की तू किती मोठे काम केले आहे, तू किती महान आहेस याची तुला मला जाणीव करून द्यायची होती. अर्धा जळालेला चेहरा असूनही तू त्याच्याशी लग्न केलेस आणि तू खूप आनंदी आहेस.
मला सांग ना, आता तू आनंदी आहेस का हे नाटक करून? मी रागाने सविताला थप्पड मारली. तुझ्यासारख्या मुलीला एवढा आदर आणि लक्ष कधीच मिळालं नाही, म्हणूनच तू या नात्याला होकार दिलास. आता सर्वजण फक्त तुझा आदर करतील आणि तू केलेल्या उदात्त आणि धाडसी कामाची प्रशंसा करतील. तू सर्वांकडून बदला घेतलास, आमच्यावर सूट घेण्यासाठी हा मार्ग शोधला. तू आम्हाला तुझ्या दयेवर ठेवले आहेस. आता तुझ्यासमोर बोलायची हिंमत का कोणी करत नाही? माझी आई जी तुला नोकरासारखे काम करायला लावत होती ती आता तुला काही सांगू शकत नाही, कारण तू तिच्या आजारी आणि अपंग मुलाशी लग्न केलेस आणि तुझ्याकडे ढुंकूनही न पाहणारे माझे वडीलसुद्धा तुझा आदर करतात. आणि राहिला मी, ज्याने स्पष्ट नकार दिला होता की मला तुझ्यासोबत आयुष्य तर काय 2 मिनिटंही घालवायची नाहीत. आज तो तुझा नवरा झाला. तू जिंकलीस, तुझा जल्लोष होत आहे. पण सविता, एक गोष्ट लक्षात ठेव, इतकं होऊनही मी तुझ्या प्रेमात पडलो नाही. दुःखाची गोष्ट आहे की तुझा बाण निशाण्यावर लागला नाही. मी तिच्यावर आणखी आग उधळली. सविता म्हणाली, मी तर फक्त प्रेम केलं. मला फक्त तेच हवं होतं की तू जगाचा सामना करावा. तू आधी जसा होतास तसाच बनायला हवा. मला तुझा आधार व्हायचे होते. या नात्याचा, माझ्या प्रेमाचा मान ठेवायचा होता. रडत रडत ती निरागसपणे बोलत होती. पूर्वीसारखा? काय म्हणालीस पूर्वीसारखा? मी पुन्हा पूर्वीसारखा होऊ शकत नाही. माझे रूप, चेहरा सर्व उद्ध्वस्त झाले आहे. जेव्हा ते सर्व लोक आपल्याकडे पाहत होते तेव्हा मला कसे वाटले हे तुला माहिती आहे का? पण मला काय वाटतंय ते तू कधीच समजू शकत नाहीस. तूच काय, कोणीही समजू शकत नाही, कारण तू माझ्या जागी नाहीस. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझ्या आधाराची गरज नाही. हे जग कुरूप लोकांना जगू देत नाही. मी रागाने ओरडलो. ती घाबरली. हो, तू बरोबर आहेस आणि हे माझ्यापेक्षा चांगले कोण समजू शकेल, ती रडत म्हणाली आणि निघून गेली. आम्ही पुढच्याच दिवशी परत आलो होतो. सविताच्या चेहऱ्यावर माझ्या बोटांच्या ठशांनी हा संपूर्ण प्रकार घरातील सदस्यांना सांगितला होता. आई आणि बाबा तिचे वकील म्हणून माझ्यासमोर हजर होते. त्यांनी मला अनेक गोष्टी सांगितल्या. त्या गरीब मुलीने सगळं माहीत असूनही तुझ्याशी लग्न केलं आणि तू तिच्याशी असं वागतोयस. तिनेच आपल्याला कठीण काळात साथ दिली, तुझा जीव वाचवला. तिचा चांगुलपणा तुला कळाला नाही का? मला पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी ऐकू येऊ लागल्या ज्या मला विषासारख्या वाटत होत्या. मी सविताला माझ्या खोलीतून काढूनही टाकलं आणि आठवडाभरानंतर नीट विचार करून मी या निष्कर्षाप्रत पोहोचलो की मी तिला घटस्फोट द्यायला हवा. म्हणजे घटस्फोटाचा निर्णय माझा होता. अर्थातच तिची संमतीही आवश्यक होती. पण मी आतापासूनच बोलायला सुरुवात केली असती तर प्रकरण लवकर घटस्फोटापर्यंत गेले असते. ते लवकर करता आले तर बरे होईल. जर तिने आपल्यासाठी इतकं केलं असेल तर त्याच्या बदल्यात आपणही तिच्यासाठी काहीतरी चांगलं करायला हवं आणि तिचा वापर आपल्या फायद्यासाठी करू नये. आमच्या लग्नाला खूप लोक आले नव्हते, तरीही आमच्या लग्नाबद्दल फारशा लोकांना माहीतही नव्हते आणि मी तिला कधीही तो आदर आणि प्रेम देऊ शकत नव्हतो ज्याची ती हकदार आहे.
मी आई आणि वडिलांना सांगितले की मला तिला घटस्फोटातून मुक्त करायचे आहे आणि तुम्ही तिच्यासाठी चांगले नाते शोधा आणि तिला मुलगी म्हणून निरोप द्या, जेणेकरून ती आनंदी राहील. मी आजच तिला घटस्फोट देण्याबद्दल सांगेल. आज आपण सगळे स्वार्थी झालो तर देवाजवळ गेल्यावर तिच्या आईवडिलांना काय तोंड दाखवणार? सुरुवातीला आई आणि बाबा सविताला घटस्फोट देण्यास तयार नव्हते, कारण आईबाबांना माहीत होते की सवितानंतर माझ्या आयुष्यात दुसरी मुलगी येणार नाही. जेव्हा कोणी माझ्याकडे पाहण्याची हिंमतही करत नाही तेव्हा कुणीही माझी बायको होण्याची हिंमत कशी करेल? कदाचित आई बाबा त्यांच्या मुलाच्या प्रेमात स्वार्थी झाले असतील, पण मी स्वार्थी होऊ शकलो नाही. सविता एक सामान्य मुलगी असली तरी ती पूर्ण होती. तिच्यात कोणताही दोष नव्हता. आणि मी माझ्या आईवडिलांना समजावून सांगितल्यावर आईवडिलांनीही माझ्याशी सहमती दर्शवली. कळत न कळत त्यांच्याकडूनही चूक झाली होती. आता त्यांना सविताला आपली मुलगी बनवून सन्मानाने निरोप द्यायचा होता. याबद्दल बोलण्यासाठी आम्ही तिच्या खोलीत गेलो होतो. तेव्हा ती खिडकीकडे तोंड करून उभी होती. जणू काही ती चंद्राकडे पाहत होती. पप्पांनी त्यांचा निर्णय जाहीर केला आणि खूप प्रेमाने बोलले, बेटा, आम्ही सर्व तुझे आभारी आहोत, पण आम्हा सर्वांना माहीत आहे की तू तुझे आयुष्य एका चांगल्या व्यक्तीसोबत जगले पाहिजेस. तुला माहीत आहे की जे काही झाले त्याने सुशांत देखील आता पूर्वीसारखा नाही. जर सुशांत म्हणत आहे की त्याला कुणासोबतच राहायचे नाही तर प्रकरणच संपले आहे. हे तुझ्याबद्दल नाही, त्याच्याबद्दल आहे. तू आम्हाला खूप साथ दिलीस, पण आम्ही तुझ्यावर जास्त भार टाकला आहे. आम्हाला माफ कर. ज्या दिवशी तुझ्या वडिलांनी तुला आमच्या स्वाधीन करून हे जग सोडले त्या दिवशीच आम्ही तुला आमची मुलगी मानायला हवे होते. आणि अजूनही उशीर झालेला नाही. आजपासून तू आमची मुलगी आहेस. आम्ही तुझे चांगल्या मुलाशी लग्न करू. ती आमचं ऐकत होती, पण आमच्याकडे बघत नव्हती. सविता, सविता बेटा, आई बाबा तिला हाक मारत होते. आम्ही सगळे हाक देत होतो आणि ती आमच्याकडे वळताच आमच्या पायाखालची जमीन सरकली. तिथे उभ्या असलेल्या सगळ्यांनीच मोठ्याने किंचाळायला सुरुवात केली. आई बेशुद्ध पडली. ते दृश्य असह्य होतं. कोणी आपल्या स्वतःला असं कसं करू शकते? मी स्तब्ध झालो आणि तिच्या चेहऱ्यावरील हास्याने मला आणखीनच आश्चर्यचकित केले. हे काय केलंस तू? बाबा घाबरून म्हणाले. जमीन घाण होत होती. तिला खूप वेदना होत होत्या. जणू तिचा चेहरा वितळत होता. नशिबाने जसा माझा चेहरा जाळला तसा तिचा अर्धा चेहरा तिने ॲसिडने जाळला होता. तिने आमचे संभाषण ऐकले होते असे वाटले. मी पुढे सरकलो आणि ती स्तब्ध झाली आणि माझ्या मिठीत पडली. सुशांत, आता तर तू मला घटस्फोट देणार नाही ना? आता तू मला तुझ्यापासून दूर जाऊ देणार नाही ना? बघ, आता मी पण तुझ्यासारखी झाले. आता मला तुझं दुःख कळलंय. आता मला पण तुझी गरज आहे. बघ, आता आपण दोघे सारखे झालो आहोत. आता तू मला घटस्फोट देणार नाहीस ना?
आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आले. आम्ही रडू लागलो. सविता बेशुद्ध झाली होती. मी तिला मिठी मारली. तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. सुदैवाने तिचा जीव वाचला. सविताच्या चेहऱ्यावरील जखम हळूहळू बरी होऊ लागल्यावर आम्ही तिला रुग्णालयातून घरी आणले. मी तिची खूप काळजी घेतली. तिची जखम बरी होऊ लागली होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणालो, तू असे का केलेस? तू स्वतःला अपूर्ण का केलेस? मी या वेदनेतून गेलो आहे. हे दुःख मला माहीत आहे. लोकांचे डोळे मला पाणासारखे टोचतात. सविताने माझे दोन्ही हात धरले आणि म्हणाली, सुशांत, कारण आपण दोघे एकत्र या जगाला सामोरे जाऊ शकू. आता आपण दोघी एकसारखे आहोत आणि एकमेकांना आधार देऊ. मला कोणाचेही वाईट वाटत नाही. मला फक्त तुझी साथ हवी आहे. मी सविताच्या दोन्ही हातांचे चुंबन घेतले होते. कोणी इतकं महान कसं असू शकते? आजच्या काळात कोणी कोणावर इतकं प्रेम कसं करू शकतं? तिला पाहून मला प्रेमावर विश्वास बसला. 2 वर्षे झाली. आता आम्ही दोघे शिमल्यात राहतो. तिथेच फ्लॅट आम्ही खरेदी केला आहे. आम्ही दोघे रोज रात्री मॉल रोडला जातो. आवडीच्या गोष्टी खातो. लोक अजूनही आमच्याकडे टक लावून पाहतात. कधी गुपचूप फोटो काढतात तर कधी आमच्यासोबत सेल्फी घेतात. काही बोलतात तर काही आश्चर्यचकित होतात. आम्ही इच्छित असल्यास आम्ही स्वतःवर उपचार करू शकतो. आमचे चेहरे इतके स्वीकारार्ह आहेत की शक्य आहे की जेव्हा जग आपल्याकडे पाहते तेव्हा 10पैकी 7 लोक आपल्याला लक्षात घेत नाहीत. पण आम्हाला असेच राहायला आवडते. चेहऱ्यावरून व्यक्त होणारे प्रेम फार काळ टिकत नाही. आता आम्ही फक्त याचा विचार करतो की आपलं एकमेकांवर प्रेम आहे आणि प्रेम हे चेहऱ्यावर आधारित नसतं. हे समजायला मला थोडा वेळ लागला, पण आता आमच्या मनात खेद नाही. आम्ही एकत्र आहोत, आम्ही आनंदी आहोत आणि ते आमच्यासाठी पुरेसे आहे. आमचे चेहरे अर्धे असू शकतात, परंतु आमच्या प्रेमाचा चेहरा पूर्ण आणि अतिशय सुंदर आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.